नमस्कार मित्रांनो, असा प्रश्न आपल्याला वेगवेगळ्या परीक्षेमध्ये विचारला जातो. आता हा प्रश्न T E T परीक्षेमध्ये विचारला गेला होता. तर या प्रश्नाचं सोल्युशन कसं ट्रिक्सने करायचं ते आपण बघूया. सुरुवातीला आपण अंशस्थानच्या दशांश चिन्हानंतरच्या संख्या मोजून घ्यायच्या. मोजूयात एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. आणि छेदस्थानच्या पण दशांश चिन्हानंतरच्या संख्या मोजून घ्यायच्या, एक, दोन, तीन, चार आणि पाच. आता छेदस्थानच्या आणि अंशस्थानच्या संख्या समान करावं लागेल. अंशस्थानी दशांश चिन्हानंतर सहा संख्या आहे, छेदस्थानी दशांश चिन्हानंतर पाच संख्या आहे. तर आपण छेदस्थानी एक संख्या वाढवायची तर काय करायचं, कोणत्याही एका संख्येवर शून्य देऊन टाकायचं. तर आपण या शेवटच्या संख्येवर शून्य देऊ, इथं झाले दहा. आता या संख्या पूर्णांकात लिहायच्या. बघा कसं लिहायचं, अंशस्थानी छत्तीस गुणिले सत्तावीस गुणिले एक आणि छेदस्थानी सहा गुणिले तीन गुणिले एकवर आपण शून्य दिला होता, तिथं झाले दहा. आता याला सोडवा. बघा सहा सहा छत्तीस, तीन नऊ सत्तावीस, एक तासाचा आणि दहा इथं शिल्लक राहिले. मग हे काय होईल, सहा गुणिले नऊ गुणिले एक भागिले दहा. पुढे सोडवा, नऊ सखी चोपन्न, चोपन्न एक चोपन्न, चोपन्न भागिले दहा म्हणजेच पाच पॉईंट चार हे आपलं उत्तर, पर्याय क्रमांक एक बरोबर.